हाय फ्रेंड, माझं नाव प्रदीप आहे. मी बावीस वर्षाचा तरुण आहे. मी आई बाबासोबत एका शहरामध्ये राहत होतो. माझं शिक्षण चालू होतं. आम्हाला गावाकडे भरपूर शेती होती, पण आईबाबांना वाटायचं मुलाने काहीतरी शिक्षण घ्यावं, म्हणून त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी दोन मजली घर बांधलं होतं. खालच्या मजल्यावर आम्ही स्वतः राहत होतो, तर वरचा मजला हा आम्ही भाड्याने देत होतो. काही दिवसापूर्वीच आमच्या वरच्या मजल्यावर दुसऱ्या राज्यातून एक जोडपं राहण्यासाठी आलं होतं. आम्ही त्यांना काका आणि काकू म्हणत होतो. ते दोघेही स्वभावाने चांगले होते. ते काका एका कंपनीत कामास होते, तर काकू दिवसभर घरीच असायची. काका जरा थकल्यासारखे दिसत होते, तर काकू वयात आलेल्या मुलीसारखी सुंदर दिसत होती. आमच्या गल्लीतील बरेच मुलं तिच्यावर लाईन मारायचा प्रयत्न करत असत, पण एकालाही त्यामध्ये यश येत नव्हतं. माझे मित्र मला सतत म्हणायचे, अरे तुझ्या घरात एवढी चिकणी बाई राहते, जरा प्रयत्न करून बघ. मी म्हणायचो, मला सध्या तरी त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. माझे आई बाबा कधीकधी शेती पाहण्यासाठी गावाकडे जायचे आणि चार आठ दिवस तिकडेच थांबायचे. यावेळी मला ते गावाकडूनच डब्बा पाठवायचे आणि या या काळात मी घरामध्ये एकटाच असायचो. काही दिवसांनी ती काकू माझ्याकडे सारखी यायची आणि हिंदीमध्ये खूप छान गप्पा मारायची. सुरुवातीला मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण तिचं सौंदर्य पाहून माझंही मन तिच्यामध्ये हळूहळू गुंतत चाललं होतं. काकाकडून तिची ती इच्छा पूर्ण होत नव्हती हे तिच्या वागण्यावरून दिसत होतं. एके दिवशी काका कंपनीत काम करत असताना त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला आणि त्यांना पंधरा दिवस आराम करायला सांगितलं. चार आठ दिवसांनी मीच त्यांना दवाखान्यात घेऊन जायचो. यामुळे काकूला खूपच बरं वाटायचं. काका अंथरुणात पडून होते, त्यामुळे काकूचं ते काम बंद पडलं होतं. पायामुळे काकांना हालचाल करता येत नव्हती, यामुळे तिची ती इच्छा पूर्ण होत नव्हती. हे वातावरण पाहून ती माझ्या खूपच जवळ यायला लागली होती. ती काकांना गोळ्या औषध द्यायची आणि सारखं माझ्याजवळ येऊन बसायची. तिला वाटायचं या तरुण पोराकडून आपण जिरवून घ्यावी. काकांना खाली येता येत नव्हतं, त्यामुळे त्यांना काही लागलं तर ते फक्त आवाज द्यायचे. ते कधीच काकूंना म्हणाले नाही की तू सारखी कशाला त्या मुलाकडे जातेस. एके दिवशी काकूने माझ्यासाठी चांगलं जेवण बनवलं होतं, पण जेवणातील काहीतरी पण जेवणामध्ये तिनं काहीतरी औषध टाकलं होतं. यामुळे माझं खालचं सामान हळूहळू खूपच कडक व्हायला लागलं होतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आज रात्री काकू आपल्याकडून नक्कीच ते काम करून घेणार आहे. त्या रात्री नऊ वाजता तिने काकांना झोपी घातलं आणि साडेनऊला ती माझ्या खोलीत आली. थोडा वेळ मी झोपेचं सोंग घेतलं, पण मी मी उताना पडलो होतो, कारण माझं ते खूपच ताईट झालं होतं आणि त्याला ते समाधान मिळाल्याशिवाय शांत बसणार नव्हतं.
काकू माझ्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, काय होतंय तुम्हाला, जरा मला सांगा ना. मी म्हणालो, ते सांगण्यासारखं नाही. तुम्ही जेवणच असं बनवलं की पोट भरायचं सोडून दुसरीच भूक मला लागली आहे. मी असं बोलल्यावर तिच्या लक्षात आलं की हा मुलगा त्या कामासाठी नक्कीच तयार झाला आहे. ती मला म्हणाली, तुझे काका माझ्याकडे खूपच दुर्लक्ष करतात. शिवाय त्यांचं ते पाहिजे तसं काम करत नाहीत. यामुळे माझी ती इच्छा पूर्ण होत नाही. तू मला पाहिजे तसं वापरून घ्यावं ही माझी मनापासून इच्छा आहे. असं म्हणून तिने मला चोळायला सुरुवात केली आणि थोड्या वेळाने कपडे काढून ती तिच्या गोऱ्यापान देहाचा मी तिच्या गोऱ्यापान देहाचा उपभोग घेत होतो. मी जसजसं उड्या मारत होतो तसं तसं ते किंचाळत होती. तिची ती ताईट होती, यामुळे आवाज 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 करताना तिला त्रास व्हायचा. यावेळी ती मला तेलाचा वापर करायला लावायची. यामुळे मग सटासट ते काम होत असे. ती काकू माझ्याबरोबर खूपच सोकली होती. मलाही तिची सवय झाल्यामुळे मी तिला सोडत नव्हतो. आमच्यातील संबंध काही दिवसांनी काकांना माहीत झाले होते, पण ते निष्क्रिय असल्याने ते काही बोलू शकत नव्हते. यामुळे काकूचा जोर खूपच वाढला होता आणि त्याचा उपभोग मी घेत होतो. काही दिवसांनी माझे आईबाबा घरी आले आणि घरातील राडा पाहून आई माझ्यावर खूपच ओरडली. ती म्हणाली, तू एकटाच इथे राहतोस आणि हे सगळं अस्ताव्यस्त कसं काय झालंय? तेलाची बाटली नवीनच होती, ती सर्व खाली कसं काय झाली आहे? मी म्हणालो, अगं आई, तेल माझ्याकडून सांडलं होतं, यामुळे कमी झालं असेल. माझे आईबाबा आल्यामुळे काकूची हौस पूर्ण होत नव्हती. मी तिला म्हणायचो, आई बाबा चार आठ दिवस राहतील आणि पुन्हा ते गावी जातील, तोपर्यंत तू धीर धर. पंधरा दिवस झाले तरी माझे आई बाबा गावी जात नव्हते. यामुळे मला शंका आली की आईला आपले संबंध माहीत तर झाले नाहीत ना? पण तसं काही झालं नव्हतं, कारण ते शेतीचे कामं उरकूनच आले होते आणि आता निवांत राहत होते. पण काकूंना तिकडे प्रचंड खाज सुटली होती आणि मलाही जिरवायची खूप इच्छा होती. यामुळे एके दिवशी मी तिला शहरातल्या मोठ्या हॉटेलमध्ये आणलं आणि बराच वेळ तिचा उपभोग घेतला. काही दिवसांनी काकूंना तिच्या गावाकडे जावं लागलं आणि यामुळे माझी सुसाट चाललेलं सुसाट चाललेल्या गाडीला अचानक ब्रेक लाव लावावं लागलं.